हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज आहे तिसरा श्रावण सोमवार आणि पूजा वगैरे माझी सर्व आटपून झालेली आहे. खरं तर आज भरपूर लेट झाला बरं का पूजा आटपायला, कारण म्हणजे कामांचा इतका कंटाळा येत होता की काय सांगू. फक्त 2 दिवस जरी माहेरी राहिलं ना, असं आळस येतो की काय असं सांगू. म्हणजे प्रत्येक काम माझं आज हळूहळू हळूहळू चाललं होतं आणि त्यामुळे जे आहे माझ्या पूजेलाही वेळ झाला. आणि आज जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जो खूप लेट मिळाला तुम्हाला, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. पण ना भरपूर प्रॉब्लेम्स येत आहेत. एकतर माझ्याकडे व्हिडिओ नव्हते, माझ्या मामी भावाच्या मोबाईलमध्ये काढलेले होते. सो त्याला मागा, याला मागा, त्याला मागा, त्यातही बराच वेळ गेला. त्यानंतर नेटवर्क प्रॉब्लेम भरपूर होते, त्यामुळे आज व्हिडिओ भरपूर लेट झालेला आहे, त्यासाठी पुन्हा एकदा सॉरी. आणि चला, आता माहेर नाही आहे, हे आपलं घर आहे, त्यामुळे आता भरपूर कामं आहेत. काल रात्रीला जे आहे मी घरी आली. आमची बस असते अकोल्यावरनं पारसला, दर सॅटर्डे संडेला असते. सो त्यानेच आली, घरी 10 वाजता पोचली आणि 10 वाजतासुद्धा मला स्वयंपाक करावा लागला. म्हणजे मी असं इमॅजिन केलं होतं की आरोहीचे पप्पा आता गावी गेलेले आहेत, त्यांचं काल जे आहे रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं. सो म्हटलं तिथनं जेवण वगैरे करून येतीलच, नाही तर प्रत्येक वेळेस मी आईकडनं येते तेव्हा टिफिन घेऊन येत असते. पण मला वाटलं आता हे यांच्या घरी गेलेले आहेत, बहिणी आहेत, भावंड आहेत, मस्त काहीतरी बेत असेल, जेवण करून येतील. मी काही टिफिन घेऊन आले नाही, म्हणून मला रात्री जे आहे 10 वाजता स्वयंपाक करावा लागला आणि त्यामुळे झोपायला बराच वेळ झाला. पूजा माझी झालेली आहे, बऱ्यापैकी कामही आटोपलेली आहेत. आता थोडेफार भांडे आहेत फक्त, पण ते मला म्हणजे घासायची बिलकुल इच्छा नाही आहे, म्हणून आता मी मस्त आधी चेंज करते आणि त्यानंतर गार्डनिंगची जराशी कामं आहेत. मी काल काही कटिंग्स घेऊन आलेले आहेत, त्याआधी जे आहे मस्त प्लांटरमध्ये लावून देते. जास्त वेळ झाला की मग त्या काही जगत नाहीत, तसेही काल दुपारपासून तोडलेल्या आहेत त्या, तर आता किती वेळ झालेला आहे, तरी पण जगतील त्या. म्हणजे माझ्या कटिंग्स बाबतीत, माझ्या प्लांट्स बाबतीत मी भरपूर पॉझिटिव्ह असते आणि असायलाच पाहिजे. फक्त प्लांट्सबद्दल नाही तर आपल्या लाईफबद्दल आणि प्रत्येक गोष्टीबद्दल मी ना मस्त पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार करते आणि त्यामुळे बऱ्यापैकी माझ्यासोबत ना पॉझिटिव्ह घडतही आहे इतक्यात. सो चला आता लागते कामाला. आणखी भांडे वगैरे घासायची बाकी आहेत. तसंही आरोहीचे पप्पा आणि त्यांच्या मम्मीचं जेवण बाकीच होतं. सो म्हटलं तुम्ही जेवण वगैरे घ्या, तोपर्यंत मी माझे कामं करते आणि नंतर भांडे वगैरे घासता येईल.
सो इथे बघा, ज्या कटिंग्स आणल्या होत्या त्या आणखीही बऱ्यापैकी फ्रेश आहेत. म्हणजे मला असं टेन्शन आलेलं की आता त्या सुकतील की काय किंवा जगतील नाही की काय, पण नाही, बघितलं तेव्हा छान फ्रेश होत्या, कारण त्याला मी माती वगैरे लावून आणलेली होती. आणि चला आता कोणतंही प्लांट असू द्यात, इंडोअर असू द्यात, आउटडोअर असू द्यात, फ्लॉवरिंग प्लांट असू द्यात किंवा मग असं एखादं व्हेरिगेटेड मस्त कलरफुल प्लांट असू द्यात, त्या सर्वांसाठी मी माती बघा कशी तयार करते. इथे बघा 50% जे आहे मी गार्डनिंग सॉईल घेतली, म्हणजे कोणतीही माती आपली अगदी काळी शेतातली माती प्लीज कधीच प्लांटसाठी वापरायला जाऊ नका. त्यामुळे अशी भुसभुशीत माती घ्या, त्यामध्ये 25% रेती आणि 25% जे आहे कंपोस्ट घाला, मग आपली ही 100% झाडांना उपयुक्त अशी माती तयार होते. फ्लॉवरिंग प्लांटसाठी सुद्धा मी अशाच प्रकारे जे आहे माती तयार करत असते. काळ्या मातीमध्ये खरंच प्लांटची ग्रोथ व्यवस्थित नाही होत, चिकट असते ती, झाडांच्या मुळा घट्ट धरून ठेवते आणि त्यामुळे मग ते मुळांचीच ग्रोथ व्यवस्थित होत नाही, तर मग प्लांटची ग्रोथ कशी होईल नाही का. सो अशा प्रकारे माझी छान अशी माती बनवून तयार आहे. आणि यावेळेस मला कटिंग्स बघा किती छान छान मिळालेत. आम्ही त्या दिवशी नर्सरीमध्ये गेलो होतो, तुम्ही बघितलं तेव्हा पण आम्ही हे असे छान छान colour full Plant बघितलेत, पण किमती इतक्या जास्त होत्या. हे जे पिंक सिंगोनियम दिसतं ना ते 400ला देणार होते, म्हणजे बार्गनिंग करून करून त्यांनी 50 एक रुपये कमी केले असते, पण तरी 350पर्यंत मला ते प्लांट मिळालं असतं, पण माझ्या आईच्या गार्डनमध्ये होतं म्हणून मला ते फ्रीमध्ये मिळालं. त्यानंतर एका काकूंकडे गेलो होतो, तिथनं जे आहे मी हे पिंक अल्गोनिमा जे आहे ते घेऊन आलेली आहे आणि त्याची प्राईज नर्सरीवाले म्हणजे असं छान ग्रोथ असलेलं अल्गोनिमाची प्राईज जी आहे 500 सांगत होते आणि तेही मला फ्रीमध्ये मिळालं. चला आता सर्वात पहिले जे आहे अल्गोनिमालाच जे आहे प्लांटरमध्ये शिफ्ट करते. आणि कोणतंही प्लांट लावण्याआधी ना त्याची जे एक्स्ट्राची पानं आहेत किंवा थोडीफार वीक पानं आहेत, जळलेली आहेत, ती मी आधी सर्व काढून टाकत असते. या कटिंगलासुद्धा 2-3 मुळं होती, छोटी छोटीच होती पण होती, त्यामुळे ही 100% जगेलच असा मला विश्वास आहे. आणि हे अल्गोनिमाचे प्लांट इतक्या वेगवेगळ्या कलरमध्ये मिळतात की विचारू नका. यामध्ये व्हाईट, डार्क पिंक, पिंक म्हणजे भरपूर कलर्स असतात, भरपूर. आणि रेड कलरचा अल्गोनिमा माझ्याकडे आहे, जे तुम्हाला नेहमी मी दाखवत असते. आणि तुमच्या बाल्कनीमध्ये म्हणा किंवा अंगणामध्ये तुम्हाला जिथे प्लांट्स लावायचे आहेत तिथे ऊन कमी येत असेल ना, तर मग तुम्ही फ्लॉवरिंग प्लांट तर लावू शकतच नाही. अशा वेळेस ना अल्गोनिमा, त्यानंतर कॅलॅथस आणि कोलियस हे जे व्हरायटीज आहेत ना प्लांटच्या, त्या ना तुम्हाला खूप म्हणजे हेल्पफुल ठरतील, म्हणजे फुलांची कमी भरून काढतील, कारण इतके सुंदर सुंदर कलर्स येतात या प्लांटमध्ये का आपण वेडावून जातो. पण हे सर्व जे प्लांट्स आहेत ना ते तुम्ही आत्ता पावसाळ्यात घ्यायला जाल ना तर याच्या किमती भयंकर असतात, म्हणजे 300-400च्या खाली तुम्हाला हे प्लांट मिळणारच नाहीत. पण हेच प्लांट तुम्ही डिसेंबर जानेवारीमध्ये घ्यायला गेलेत ना तर अगदी 200-150 रुपयापर्यंतही मिळून जातं. त्यामुळे प्लांटची shopping जी आहे आम्ही कधीच पावसाळ्यात करत नाही, करायची असली तरी आम्ही डिसेंबर जानेवारीमध्ये करतो, तेव्हा स्वस्तात हे सर्व प्लांट्स मिळतात.
पण काल जसं तुम्ही बघितला, मी गुलाबाची काही प्लांट्स घेऊन आलोत. गुलाबाच्या प्लांटचं कसं असतं, म्हणजे कोणत्याही सीझनमध्ये अगदी 50 रुपयाला ते प्लांट आपल्याला मिळून जातं. म्हणून पावसाळ्यात जी स्वस्त आहेत ना तीच प्लांट घ्यायचा प्रयत्न करा. आणि ही जी अदर प्लांट्स आहेत ते हिवाळ्यात उन्हाळ्यात बरेच याचे प्राईस कमी होतात, तेव्हासुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता. आता गार्डनिंग करायची आहे म्हटल्यावर आणि पैसेही जास्त गमवायचे नाही, तर मग असा समजूतदारपणा जरा करावा लागतो, जरासा अभ्यास करावा लागतो. म्हणजे मी माझ्या अभ्यासातूनच तुम्हाला हे सांगते आहे की कोणत्या प्लांटची किंमत कधी कमी होते, कधी विकत घेऊ शकतो आपण ते. सो चला, झालं आहे माझं काम. सर्व कटिंग मी व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. हे प्लांटर्स काही दिवसापूर्वीच बनवले होते बघा, तेही रिकामे होते. सो त्यामध्येही काही छोट्या मोठ्या कटिंग्स लावल्या. हे प्लांट घेण्यासाठी माझी कितीतरी दिवसापासूनची प्लॅनिंग होती, पण महाग असल्यामुळे ना मी ते सतत टाळत होती. पण चला, फायनली एकही पैसा खर्च न करता हे प्लांट मला मिळालेलं आहे आणि त्यामुळे मी किती आनंदित आहे हे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. मन आनंदित असलं ना की इतर सर्व कामंही मग सोपी वाटायला लागतात. आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि दोघांची जेवणं झाली आणि त्यानंतर बघा हा असा काहीसा पसारा इथे झालेला होता. सो म्हटलं चला आता तो आवरते. आणि खरंच मन आनंदित असलं ना की मग म्हणजे असा काही पसारा असू दे काही असू दे आपल्याला चिडचिड होत नाही. नाहीतर म्हणजे असा पसारा पाहून ना मला अशी चिडचिड झाली असती का विचारू नका. पण माझ्या कटिंग्स माझे प्लांट्स पाहून मला इतकं फ्रेश वाटत होतं. सो त्या आनंदाच्या भरात बघा मी पूर्ण पसाराही आवरला, काही भांडेही घासायची होती तीही घासलीत. त्यानंतर बरीचशी छोटी मोठी कामं असतात बघा. आज ग्रॉसरी भरली, किराणा भरला, सो तोही मला काढायचा होता, सो तोही मी काढून घेतला. फक्त आता ऑइल वगैरे बॉटलमध्ये वगैरे भरायचं होतं, सो ते इथे भरते आहे. ह्या बॉटलनं खरंच यूज करायला इतक्या इझी आहे आणि इतकं छान वाटतं ना, असं काहीसं थोडं फॅन्सी किंवा छान छान वस्तू आपल्याकडे असल्या ना तर कामं करायचा एक वेगळाच आनंद येत असतो. पण होतं काय, कधी कधी इतकी कामं असतात ना की ह्या बॉटलमध्ये तेल ओतणंसुद्धा होत नाही. आणि तसंच काहीसं झालं होतं या आठवड्यात माझ्यासोबत, म्हणजे हे शेवटचे 3-4 दिवस का तेल टाकणंच झालं नाही या बॉटलमध्ये. सो फायनली आज म्हटलं आधी हे एक काम करून घेऊयात आपण. आणि मी चाळणीच्या मदतीने टाकत असते, त्यामुळे म्हणजे ऑइलही वेस्ट होत नाही आणि कामही जरा इझी होते. आणि यासोबत जे आहे गॅसचा ओटा वगैरे मी क्लीन केला. आणि आणखीन काही कामं होती करायची आणि ते मी करणारही आहे, पण त्याआधी म्हटलं चला काल बेडशीट घेऊन आले आणि तुमच्यासोबत शेअरच केलं नाही, म्हणजे जवळून दाखवलं नाही, सो ते दाखवते. आणि हे जे बेडशीट तुम्हाला दिसते आहे ना व्हाईट कलरचं, हे सुद्धा मी अशाच प्रकारे फक्त 300 रुपयाला जे आहे घेऊन आलेले होते.
त्याला आता जवळपास 6 ते 7 महिने उलटून गेले आणि मी सतत यूज करत असते बघा, तरीसुद्धा ते जसंच्या तसंच आहे. क्वालिटी 300च्या मानाने खरंच खूप छान मिळाली. आधी ते कडक जाणवत होतं, पण वॉश वगैरे केल्यावर मस्त नरम पडलं आहे ते आणि ना डागही इझिली निघून जातात, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि म्हणूनच या बेडशीटचा एक्सपिरियन्स होता पाठीशी, म्हणून मी आणखी 2 बेडशीट तशाच टाईपचे घेऊन आलेली आहे. हे बेडशीट आईच्या दारावर विकायला आलेले होते आणि कलर वगैरे सर्व मला आवडला आणि म्हटलं चला म्हणजे फुल व्हाईट न यूज करता थोडंफार आपण जरा जे आहे कलरशी खेळूया त्यावेळेस, कारण या आधीचे जितकेही बेडशीट होते ना ते फुल व्हाईटमध्ये होते. सो म्हटलं चला कलरमुळे माहिती आहे का आपले मूडही जरा चेंज होत असतात. कलरचा खरंच आपल्या माइंडवर आपल्या मनावर खूप परिणाम होतो बरं का. म्हणून जे आहे असे क्यूट क्यूट कलर जे आहे मी यावेळेस सिलेक्ट केलेले आहेत. आणि खरंच मला तर असं वाटतंय कालचा दिवस हा फक्त माझाच होता की काय, कारण इतकं म्हणजे जे महागडे महागडे प्लांट आहेत तेही मला जे आहे स्वस्तात स्वस्तात नाही फ्रीमध्ये मिळाले. आणि ह्या इतक्या सुंदर 2 बेडशीटसुद्धा मला फार स्वस्तात मिळाल्या. ते दादा 300ला एक म्हणत होते, म्हणजे 600ला 2. आणि मी लगेच होही म्हटलं, पण माझ्या आईने लगेच नाही नाही आम्ही 550चं देणार असं तसंच जराशी बार्गनिंग केली आणि 550 रुपयात जे आहेत मला मस्त अशा 2 बेडशीट मिळाल्या. आधी बऱ्याचदा ना दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहायची आणि त्यांच्या व्हिडिओजमध्ये मग त्यांचे ते बेडशीटचे सेट वेगळे आणि पिलोचे सेट वेगळे आणि बऱ्याचशा गोष्टी सीझननुसार वगैरे मूडनुसार ते बेडशीट वगैरे चेंज करायच्या. तर मलाही मनात असं वाटायचं की आपल्याकडे असे म्हणजे एक्स्ट्राचे 2-3 बेडशीट कधी येतील म्हणून. आणि प्रॉब्लेम होतो कुठे माहीत आहे का, माझ्याकडे हे 2 बेड आहेत एकतर, दोघांना 2 बेडशीट लागतात, त्यामुळे तर म्हणजे ही गोष्ट शक्यच व्हायची नाही, कारण 2 आणि 2 4 बेडशीट लागायचे मला डेली यूजसाठीच. मग एक्स्ट्राचं बेडशीट कधी काही म्हणजे मिळालंच नाही. पण आता चला अशी स्वस्त shopping झाली आणि आता माझं जे स्वप्न होतं एक्स्ट्राचं बेडशीट हवं आपल्याकडे तेही पूर्ण झालं. आणि या बेडशीटचा आणखी एक फायदा सांगते. आधी काय व्हायचं, 2 बेडवर म्हणजे सारख्या जरी बेडशीट घेतल्या ना मी तर वेगवेगळ्या टाकाव्या लागायच्या, त्यामुळे लुकही छान यायचा नाही आणि वेळही फार जायचा. पण आता दोन्ही मॅट्रेसवर एकच बेडशीट येतं, त्यामुळे ना एकसारखा लुक येतो, म्हणजे लक्षात येत नाही की ह्या 2 मॅट्रेस आहेत म्हणून. आणि सोबतच जे आहे माझा वेळ भरपूर वाचतो आणि लुक बेडरूमचा खरंच खूप सुंदर दिसतो. खरंच मनासारख्या गोष्टी झाल्या ना की मन खूप प्रसन्न राहतं. आणि कालचा दिवस जशी मी बोलले माझाच होता, माझा भरपूर फायदा झाला. चला आता ग्रॉसरी वगैरे भरून झालेली आहे बऱ्यापैकी. आता अशी काही कामं की जी केल्याने माझा महिना जरा सुकर होतो ते मी करणार आहे. बघा आठवड्यातनं एक दिवस कधी कधी दोनही दिवस जे आहे आमच्याकडे उपमा बनत असतो आणि मग वेळेवर रवा वगैरे भाजायला ना भरपूर वेळ लागतो आणि धावपळ खूप होते. त्यापेक्षा मी काय करत असते, रवा आधीच भाजून ठेवत असते, म्हणजे उपमा करताना तो जास्त भाजावा लागत नाही आणि सोबतच त्याला कीड लागत नाही, त्यात अळ्या वगैरे काही पडत नाहीत.
नाहीतर काय होतं मग वर ठेवलं की त्यात अळ्या पडतात आणि फ्रीजमध्ये जरी ठेवतो म्हटलं ना तरी वेळेवर तो रवा थंड असतो, मग भाजा हे करा ते करा, त्यामध्ये आपला भरपूर वेळ जात असतो. त्यामुळे मी ग्रॉसरी भरली की हे एक काम म्हणजे आवर्जून त्याच दिवशी करायचा जे आहे प्रयत्न करत असते. सो इथे मी किलोभर रवा जो आहे भाजून ठेवत आहे आणि सोबतच जे आहे साईडला मी शेंगदाणे भाजायला घेतलेली आहे, कारण शेंगदाण्याचं कूटही मी बनवून ठेवत असते. सोबतच इथे बघा काही मिरे होते ते सुद्धा मी मिक्सरमधनं जे आहे वाटून घेतलेत, कारण मिरेपूड बऱ्याचशा पदार्थांमध्ये मी घालत असते आणि वेळेवर मग ते म्हणजे जरा त्रासदायकच ठरतं. अशा गोष्टी हाताशी असल्यानं आधीच आपण प्री प्लॅनिंग करून ठेवलेलं असलं ना की मग वेळेवर आपली धावपळ होत नाही. त्यामुळे एका दिवशी जे आहे याला जास्तीचा वेळ मी देते, पण मग माझी महिनाभर होणारी जी धावपळ असते ती यामुळे बरीच कंट्रोल राहते. माझे शेंगदाणे वगैरे भाजून झाले आणि शेंगदाण्याचे टरफलं जे आहे काढणं हेही एक जरा म्हणजे डोकेदुखीच असते. म्हणून मी काय करत असते, कधी कधी तर आपलं खलबत्ता नसते का त्यामध्ये एका शेंगदाण्याचे 2 शेंगदाणे होतील अशा प्रकारे ठेचून घेत असते. पण आज तेही करायचं मला कंटाळा आला, म्हणून मी काय केलं मिक्सरच्या भांड्यात अशा प्रकारे शेंगदाणे टाकले आणि फक्त एकदा फिरवलं, म्हणजे तेच की शेंगदाण्याचे 2 शेंगदाणे किंवा 3 तुकडे झाले म्हणजे झालं. आणि त्यानंतर जे आहे ते सर्व पाखडून घेते. त्यामुळे ना कमी वेळेमध्ये आपले जे शेंगदाण्याची टरफलं काढायचं जे काम असतं ते होऊन जातं. आणि बघा आता कमी वेळेत आपल्याला जास्तीत जास्त कामं करायची असतील तर मग अशी कुठे कुठे कधी काम चुकारपणा करावा लागतो, कधी कधी चालाखी करावी लागते, कधी समजूतदारीपणा करावा लागतो. तरच जे आहे घरातले हे इतके ढिगभर कामं जे आहेत आपण इझिली स्ट्रेस न घेता आणि स्वतःला न दमवता जे आहे करू शकतो. सो अशा छोट्या छोट्या टिप्स मी जे आहे माझ्या डेली रुटीनमध्ये ॲड केलेले आहेत, त्यामुळे खरंच मला भरपूर मदत होते आणि कमी वेळेत माझे भरपूर कामं होतात. बघा इथे उभ्या उभ्या फक्त माझा रवा भाजेस्तोवर मी शेंगदाणे भाजलेत, त्याचं कूट पण केलं, सोबत मिऱ्यांचं कूट केलं, धनेही भाजून झालेत माझे इथे. आता रवा थंडा होईस्तोवर मी इथे धन्याची पूड वगैरेही करून घेतली. आणि अशा प्रकारे जे आहे एक दिवस मी या एक्स्ट्राच्या कामाला फक्त 1 तास दिला आणि माझं महिन्याभराची जी होणारी धावपळ असते, लागणारा एक्स्ट्राचा जो वेळ असतो तो मी इथे वाचवलेला आहे. बरं चला आता हा सर्व पसारा पटपट पटपट आवरते. यातही काही भांडी अशी असतात जी घासली नाही तरी चालतात, सो ती मी पुसून ठेवली. जी भांडी घासायची होती ती घासून घेतली आणि आता रवाही थंड झालेला आहे, सो तो पण आता मी डब्यामध्ये काढून ठेवते आहे. किचन मस्त क्लीन करून घेतली आणि आता आलेली आहे मी ड्राय बाल्कनीमध्ये, जिथे माझी फ्लॉवरिंग प्लांट्स ठेवलेली आहेत.
आणि इथे बघा, जास्वंदाच्या झाडावर मिलीबग्सचा इतका अटॅक झालेला आहे. खूप प्रयत्न केले, खूप खूप जास्त प्रयत्न केले, पण होतं काय, पूर्ण गेले असं वाटतं आणि पुन्हा 3-4 दिवस झाले की हे मिलीबग जसेच्या तसे होतात. आणि सर्व सर्व उपाय करून बघितलेत, यूट्यूबवर बरंच स्क्रोल केलं, तेही उपाय करून बघितलेत, पण खरं सांगते म्हणजे तेवढ्यापुरतं त्याने खरंच छान रिझल्ट आला, पण पुन्हा 8 दिवस गेले की जशा तसाच हा प्रॉब्लेम होतो आहे. आणि खरंच मी आता त्रासली या प्रॉब्लेमला. एकही फूल या 10-12 दिवसात माझ्या प्लांटला आलेलं नाही. शेवटी माझ्या भावाने, कारण आमचं ना कृषी केंद्र आहे, सो त्याच्याकडे हे काही केमिकल इन्सेक्टिसाईड होते, सो ते त्यांनी मला दिले. पण ते यूज करताना बरेच प्रिकॉशन घ्यावे लागतात, जसं डोळे झाकलेले असले पाहिजे, नाक झाकलेलं असले पाहिजे, इवन हातही झाकलेले असले पाहिजेत. सो त्या सर्व प्रिकॉशन्स घेतल्यात. आणि आता मला जे आहे सोल्युशन तयार करायचं आहे, त्यासाठी मी 1 लिटर पाणी घेतलं आणि त्यामध्ये हे प्रो सुपर नावाचं इन्सेक्टिसाईड आहे, ते मी फक्त 1 ml घेतलं बरं का, त्यापेक्षा जास्त घ्यायचं नसतं. 1 ml घेतलं आणि जे टॅक्झेन नावाचं होतं इन्सेक्टिसाईड ते फक्त अर्धा ml घेतलं आणि छान असं माझं इन्सेक्टिसाईड इथे बनवून तयार आहे. पण हा खरं तर माझा मूर्खपणा होता असं म्हटलं तरी चालेल, कारण एक जास्वंदाचं प्लांट घ्यायला गेलं मार्केटमध्ये तर 80ला मिळतं, थोडीफार बार्गनिंग केली तर तो 70-50पर्यंतही सोडतो बरं का. मागे जे घेतलं मी हिबिस्कस ते फक्त 55ला होतं. त्यामुळे मी माझ्या भावाला कॉल केला आणि म्हटलं या इन्सेक्टिसाईडच्या किमतीमध्ये तर माझे 7-8 प्लांट आले असते. तर तो बोलला की ताई असू देत, कारण आत्ता 7-8 प्लांट येतील पण पुन्हा त्यावर हे प्रॉब्लेम होतीलच, मग पुन्हा प्लांटच विकत घेत राहशील का, त्यापेक्षा हे छान सोल्युशन आहे, यूज कर. आणि तेच आता मी इथे यूज करते आहे. रिझल्ट कसा येतो तो उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करतेच मी. चला या आता छोट्याशा मूर्खपणासोबत म्हणा किंवा छान एका टिपसोबत म्हणा, आजचा व्हिडिओ जो आहे मी इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.